रेडी? तर मुलींनो, आज आपला स्पोकन इंग्लिश ट्रेनिंगचा 10वा दिवस आहे, बरोबर आहे की नाही? तर तुम्ही कुठल्या विद्यार्थिनी आहात?
इंटरनॅशनल कुस्ती संकुलमधल्या मुली आहोत.
मोठ्याने मोठ्याने, कुठल्या विद्यार्थिनी आहात तुम्ही?
इंटरनॅशनल कुस्ती संकुलमधील आम्ही मुली बोलतोय.
श्रीगोंदा.
श्रीगोंदा.
Okay okay. तर मुलींना मी आज काही प्रश्न विचारणार आहे ट्रेनिंगबद्दल, कारण ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट जॉईन करतो आणि त्याचं आउटपुट काय मिळालं हे बाकी लोकांना पण समजायला पाहिजे, नाही का? तर तुम्हाला सांगायला आवडेल का की ह्या ट्रेनिंगबद्दल नक्की काय अनुभव घेतला तुम्ही?
हो, आवडेल.
हां, तर मला एक सांगा, किती दिवसाचं ट्रेनिंग होतं हे तुम्ही जॉईन केलेलं?
10.
Kranti English Language Research and Development फाउंडेशनच्या अंडर, संजीवनी मॅडमच्या अंडर जे ट्रेनिंग तुम्ही जॉईन केलं ते किती दिवसाचं होतं?
10 दिवस.
10 days.
बरं, सुरुवातीला ज्यावेळेस तुम्हाला हे समजलं ट्रेनिंगबद्दल की बाबा 10 दिवसाचं ट्रेनिंग आहे, त्यावेळेस तुमची मानसिकता काय झाली, मनस्थिती काय होती की बाबा मॅडम तर 10 दिवसात आपल्याला शिकवणार आहात, तर कितपर्यंत तुम्हाला त्यावेळेस वाटायचं की खरंच आपल्याला येईल का नाही येईल म्हणून? हां समीक्षा, तू सांग मोठ्याने बोल.
पहिल्यांदा म्हणजे कॉन्फिडन्सच नव्हता की मला इंग्लिश येईल म्हणून.
हं,
त्यानंतर ना 2 दिवसानंतर ना कळालं की नाही, खरंच आपल्याला इंग्लिश येऊ शकते, आपण हे करू शकतो.
हं, हं,
आधी म्हणजे असं वाटतच नव्हतं की मी आता इथनं पुढे इंग्लिशच शिकणार नाही. तर आता म्हणजे कॉन्फिडन्स आलाय, बोलते पण.
हं.
पहिलं am, is, are, was, were हे काहीच कळत नव्हतं.
बरं बरं बरं. हां,
पेपर घेतला तेव्हा तर काहीच लिहिता आलं नाही. बर.
अच्छा अच्छा. बरं, हे अशा ट्रेनिंगबद्दल खरंच इथं 10 दिवसात मुलं सुधारतात, कोणीही व्यक्ती सुधारू शकतो, तर हे किती लोकांना तुम्हाला सांगायला आवडेल बरं?
मी तर खरं म्हणलं तर आमच्या पूर्ण स्कूललाच सांगेल की मी 10 दिवसात नाही का म्हणजे इंग्लिश शिकले की 5,000 जातात, पण 10 दिवसात टाईम is, जसं आपण म्हणतो टाईम is मनी, तसंच आहे.
Very good, very good. हां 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 हां. खूप महत्त्वाचे वाटतात हे 10 दिवस.
हो, हे खूप 10 दिवस महत्त्वाचे वाटतात.
ते इथं बसल्यानंतरच कळतं का?
हो, इथं बसले नाही.
आधी विश्वास नाही वाटत 10 दिवसात?
जेव्हा आपण रूमच्या आत येतो, जेव्हा म्हणजे मॅडम पुढे बसलेले असतात, आपण दरवाज्यातून आत येतो, तेव्हा काय बोलायचं हे पण कळत नव्हतं.
हं. आणि आता?
आता तर आता कळतंय, may I come in ma'am, येऊ का मी आत?
हं, हं, हं.
तर बस एवढंच.
हं. बरं, हे जे 10 दिवसाचं ट्रेनिंग आहे हे खरंच तुम्हाला पूर्ण आयुष्यभर पुरणार आहे का?
हो, म्हणजे ह्या इंग्लिश
नक्कीच. तुम्ही हे विसराल का कधी?
नाही.
हां. What is your name? तुझं नाव काय?
चंचल पंडित जंजाळ.
मोठ्याने मोठ्याने मोठ्याने.
चंचल पंडित जंजाळ.
हां चंचल, तुला ह्या ट्रेनिंगबद्दल काय सांगायला आवडेल?
मला खूप काही सांगायला आवडेल.
जैन. हां, चला सांगा.
किती दिवसाचं ट्रेनिंग जॉईन केलं हे?
10 दिवसाचं ट्रेनिंग जॉईन केलं होतं. आलो तेव्हा भरोसा नव्हतं की इतकी इंग्लिश परफेक्ट होईल. आता खूप परफेक्टली वाटतंय. म्हणजे संजीवनी मॅडमने आम्हाला इतकं काय शिकवलं की समोरचं जो व्यक्ती काय बोलला त्याला आम्ही उत्तर देऊ शकतो. पूर्ण इंग्लिश म्हणजे त्यांनी पूर्ण इंग्लिशचं हे परफेक्ट करून घेतलं आमच्याकडे. आम्ही कुठं बी कसं बी कोणाला बी उत्तर देऊ शकतो आता.
Very good. तर 100पैकी किती टक्के आत्मविश्वास वाढलाय आता?
100% पेक्षा जास्त.
आणि ट्रेनिंगच्या अगोदर किती टक्के होता इंग्रजीबद्दल आत्मविश्वास?
बिलकुल नव्हतं.
समीक्षा, ट्रेनिंगच्या अगोदर तुझा आत्मविश्वास किती होता इंग्रजी भाषेचा?
नव्हतंच, म्हणजे तसा आत्मविश्वासच नव्हता.
म्हणजे झिरो?
झिरो होता.
10 दिवसामध्ये किती टक्के कॉन्फिडन्स?
10 दिवसांमध्ये नाही का 100%.
बरं, एक थोडंसं तुम्हाला डेमो घेणार आहे मी तुमचा दोघींचा पण. तर do you know the meaning of am is are?
Yes.
Can you tell me the structure of am is are?
Yes.
In Marathi? I am.
मी आहे.
You are.
तू आहे.
We are.
आम्ही आहोत.
They are.
ते आहे.
Loudly, loudly. He is.
तो आहे.
She is.
ती आहे.
It is.
तो त्या ती आहे.
Priya is.
Priya आहे.
Priya is busy.
Priya busy आहे.
Priya is busy in cooking.
Priya स्वयंपाक करण्यात बिझी आहे.
Priya is busy in writing a story.
Priya story लिहिण्यामध्ये व्यस्त आहे.
Do you know the meaning of was were?
Yes.
I was.
मी आहे.
मी होते.
मी होते.
I was.
मी होते.
Loudly, speak loudly. I was.
मी होते.
You were.
तू होता.
We were.
आम्ही होतो.
They were.
ते होते.
He was.
तो होता.
He was my brother.
तो माझा भाऊ होता.
भाऊ आहे.
He was not my brother.
तो माझा भाऊ नाही.
Was he my brother? Was he my brother?
तो माझा भाऊ आहे का?
Was.
तो माझा भाऊ होता का?
Yes. Do you know the meaning of shall be, will be?
Yes.
I shall be.
मी असेल.
Speak na loudly. I shall be.
मी असेल.
You will be.
तू असेल.
We shall be.
आम्ही असेल.
They will be.
ते असेल.
पूरा लाउडली बोलो. He will be.
तो असेल.
He will be speaking.
तो बोलत असेल.
He will be speaking English.
तो इंग्लिश बोलत असेल.
Ladies will be coming.
महिला
येत असतील.
Ladies will be coming from the program.
महिला कार्यक्रमासाठी येत असतील.
कार्यक्रमावरून Can you tell me the meaning of have has?
येत असतील. Yes.
I have.
मी आहे.
फर्स्टमध्ये have has.
मी आहे.
I have.
मी आहे.
You have.
तू आहे.
We have.
आम्ही आहोत.
They have.
ते आहे.
He has.
तो आहे.
He has slept.
तो झोपला आहे.
He has gone.
तो गेलेला आहे.
He has come.
तो येत आहे.
He has sat down.
तो बसला आहे.
He has told a story.
तो स्टोरी
सांगत आहे.
He has told. V third. He has told a story.
तो स्टोरी सांगत आहे. सांगितलेली
Yes, he has told a story. You tell me beta.
He has told a story.
त्याने स्टोरी सांगितलेली आहे.
हां, he had tell a story.
तो स्टोरी सांगत होता.
He had tell a story. He had.
त्याने स्टोरी सांगितली होती.
हां, he is telling a story.
तिने.
He is telling.
तिने story.
He is telling a story.
तिने स्टोरी सांगितली.